नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या 90 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 7000 पार. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या 90 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 7000 पार. पण येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या 90 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 100% होणार 7000 पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या 90 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 7000 पार. पण येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या 90 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 100% होणार 7000 पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, सध्या देशातील बाजारामध्ये हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे, या सर्वांचा परिणाम भविष्यात हरभऱ्याच्या भावावरती कसा होणार आणि खरंच येत्या 90 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 7000 होणार का, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर जेवढी आवक गेल्या वर्षी मेच्या मध्यामध्ये होती तेवढी आवक नाही, त्याच्यापेक्षा 30% आवक कमी आहे. सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा या ठिकाणी 10 लाख टनांच्या खाली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हरभऱ्याची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की भविष्यामध्ये हरभऱ्याची मागणी आणि हरभऱ्याचा पुरवठा याच्यात भयंकर गॅप आहे आणि हा जो गॅप आहे तो हरभऱ्याच्या भावाला प्रोत्साहन देत आहे. आणि जो हरभऱ्याचा भाव सध्या 5500 ते 6000च्या दरम्यान आहे, लवकरच हरभऱ्याचा बाजारभाव आपल्याला 6500 पार आणि येत्या 90 दिवसात 7000 पार होताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असे या ठिकाणी जाणकारांचे इथं स्पष्ट मत आहे. मग हरभऱ्याच्या विक्रीचं नियोजन कसं करायचं तर लक्षात घ्या मित्रांनो, हरभरा विक्रीचा विचार करत असाल तर हरभऱ्याचा भाव 6000 मिळाला, इथं 25% हरभरा विक्री करा. तिथून प्रत्येक 300च्या तेजीवरती 25-25% हरभरा विकला तर आपला होईल 100% फायदा. कृपया करून एकदाच हरभरा विकण्याची चूक करू नका, त्यामुळे काय होते, एक तर फायदा होईल नाही तर खूप मोठं नुकसान होऊ शकते. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.